रुपयाचा C S R fund ministry of corporate अफेअर्सनी declare केलेला आहे आणि दरवर्षी हा सतरा हजार करोड ते पंचवीस हजार करोड फ्लोटिंग असतो. अंदाजा तेवढ्याच पंचवीस हजार कंपन्या भारतभरात हा निधी देतात. आपल्या सगळ्यांना तो लॉ माहीत असेल, नसेल तर आपल्या नॉलेजसाठी ब्रीफ करतो की ज्या कंपनीचं नेट प्रॉफिट पाच करोड आहे किंवा त्यांचा टर्नओव्हर हा पाचशे करोड आहे किंवा त्यांचे ॲसेट एक हजार करोड आहे, अशा कंपन्या त्यांच्या नेट प्रॉफिटच्या दोन टक्के रक्कम सामाजिक दायित्व म्हणून त्यांना कंपल्सरी समाजकार्यासाठी खर्च करायचे आणि त्यातला निधी हा महाराष्ट्रात पाच हजार दोनशे करोडपेक्षा जास्त आहे. दुर्दैवाने तो निधी ग्रामीण भागात किंवा तळागाळातल्या गरजू छोट्या छोट्या स्वयंसेवी संस्थांना मिळत नाही. चांगल्या प्रकारचं काम करणाऱ्या संस्था आहेत, त्यांचं कॅलिबर नाही, कंप्लायन्स माहीत नाही, कायदेशीर प्रक्रिया त्यांना माहीत नाही. म्हणून आम्ही एक कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. नुसतीच कार्यशाळा नव्हे तर एक परमनंट सोल्युशन आपण स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांसाठी घेऊन आलेलो आहे. त्याचं नाव सी एस आर हेल्पलाईन आहे. तर सी एस आर हेल्पलाईनचा शुभारंभ नाव नोंदणीचा अठरा मे रोजी म्हणजे या शनिवारी संध्याकाळी चार ते सात कार्यशाळा आहे आणि त्या कार्यशाळेमध्ये चांगले प्रमुख वक्ते पण आहेत की जे अनुभवी आहेत, जसं इंडियन सी एस आरचे प्रतिनिधी प्रतिनिधी आहेत डॉक्टर संजय गांधी. एक मध्यंतरी Maharashtra village social transformation mission म्हणून एक चांगला प्रयोग महाराष्ट्रात झाला. एक हजार गावांचं सी एस आर फंडिंग त्यांनी उभं केलं, एक दीडशे करोडपेक्षा जास्त फंडिंग त्यांना मिळालं आणि त्याचे प्रतिनिधी आहेत. तर असे वेगवेगळे सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहेत. त्यामध्ये रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे नेहमी प्रकल्प व्यवस्थापक म्हणून काम करणारे आमचे अमेय देशपांडे आहेत. ते सगळे नावं प्रेस कॉन्फरन्स प्रेस नोटमध्ये दिलेले आहेत. विषय कार्यशाळेचा असा आहे की सामाजिक संस्थांना आणि एक चांगलं काम करणाऱ्यांना कॉर्पोरेटशी जोडल्या जावं म्हणून एक वेबसाईट आपण लॉन्च करतोय. त्याच्यावर सामाजिक संस्थांचे प्रकल्प असतील, त्याचसोबत तितकं पुरेसं नाही आहे, कारण की सी एस आर निधी काही लगेच मिळत नसतो, त्याला नॉर्म्स आहेत, त्या कंपनीचे ऑडिट्स असतात, संस्थेचं बॅकग्राऊंड पाहिलं जातं. तर आम्ही प्रकल्प व्यवस्थापन हा विषय ठेवलेला आहे, त्यांचं कॅलिबर डेव्हलपमेंट. तीन तासाची कार्यशाळा आहे आणि नंतर त्यांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण घेतोय. हे मोफत आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस याला आम्ही लावलेले नाहीत आणि या दर महिन्याची बैठकही मोफत असते. आम्ही याचा मुख्य हेतू हा आहे की समाजामध्ये चांगलं बदल घडू इच्छिणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना पाठबळ मिळालं पाहिजे. तर सी एस आर सोबत आम्ही काही आणखीन तीन चार मुद्दे घेऊन येतोय.
एक आहे पी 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 मॉडेल, आपल्यापैकी काही जणांना माहीत असेल, प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप. याच्यामध्ये स्वयंसेवी संस्था, गव्हर्नमेंट्स आणि मोठ्या ऑर्गनायझेशन्स. आता आम्ही अप्रोच करतोय, जसं धारीवाल फाउंडेशन असेल किंवा कृष्णकुमार गोयलजींचं कोहिनूर ग्रुप्स असेल, अशा अनेक जण आम्हाला मदत करतात आणि महाराष्ट्र पातळीवरचं हे प्लॅटफॉर्म आहे. तर पी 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 मॉडेलतर्फे त्यांना मदत करता येईल का? Private funding, private donors bank आपल्याला करता येईल का? एन आर आय खूप आहेत. आत्ताच मध्यंतरी आपल्याला आकडा कळाला की साडेतीन करोड अनिवासी भारतीय भारताच्या बाहेर राहतात आणि यांना भारताबद्दल प्रेम आहे. महाराष्ट्रातले तर खूप आहेत, पुण्यातले त्यातल्या त्यात जास्त आहेत. तर अशा इंग्लंड मराठी मित्रमंडळ, दुबईमधले आमचे काही मित्र आहेत, यू एस यू केमध्ये काही आहेत, तर अशा सगळ्यांना घेऊन आम्ही संपर्क करायचा प्रयत्न करतोय आणि छोट्या छोट्या प्रकल्पांना मदत मिळेल, याच्यामध्ये दिव्यांग असतील, अनाथाश्रम असतील, पर्यावरणाचे प्रकल्प असतील, सगळ्याच प्रकारच्या जवळपास चाळीसपेक्षा जास्त सामाजिक विषयातल्या प्रकल्पांना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून ही सी एस आर हेल्पलाईन आपण लॉन्च करतोय. शासकीय योजनांचाही प्रचार प्रसार झाला पाहिजे, त्याचं प्र डॉक्युमेंटेशन त्यांना जमत नाही, ते आम्ही करून द्यायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे उद्योजकता विकास. दानातून परिवर्तन घडत नाही असा एक छोटासा आता अनुभव दिसतोय. म्हणून स्वावलंबन की उद्योजकताचे वेगवेगळे पर्याय सामाजिक कार्यकर्त्यांना आणि स्वयंसेवी संस्थांना कसे देता येईल त्याच्यासाठी आम्ही M S M E department असेल, देआसरा फाउंडेशन असेल, अशा अनेक संस्थांशी आम्ही बोलतोय, त्यांच्यासोबत आम्ही गेले सात आठ वर्ष काम करतोय. तर ही सी एस आर हेल्पलाईन एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रम तुमच्या माझ्या जीवनामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कॅन्सरपासून वाचवण्यासाठी काम करणाऱ्या लोकांचे हात मजबूत करणार आहे. आपल्या पुढच्या पिढींना शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं, पुढच्या पिढींना शुद्ध हवा मिळावी, जमिनी नापीक होत चाललेल्या आहेत, सो अशा प्रकल्पांसाठी आहे. एक दोन छोटेसे मुद्दे सांगतो आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आपण घेऊया. बेसिकली माझं इंट्रोडक्शन आपल्या सगळ्यांना द्यायला मला आवडेल. मी Vijay Warudkar, by professional Microsoft certified engineer आहे, कॉम्प्युटर इंजिनियर आहे. टेक महिंद्रासारख्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी करायचो. बारा जानेवारी दोन हजार अठराला नोकरी सोडलेली आहे आणि पूर्ण वेळ समाजासाठी काम करायचं मी ठरवलेलं आहे. अर्थात त्याच्यात कितपत यशस्वी झालो, काय झालो तो तुम्ही ऑब्झर्व करू शकता. परंतु मग उदरनिर्वाहासाठी समाजकार्य हा आमच्यापैकी कुणाचाही हा मुख्य अजेंडा नाही आहे. समाजकार्यातून आम्ही उदरनिर्वाहाचे साधन करत नाही. बाय प्रोफेशनल कॉम्प्युटर इंजिनियर आहे, तर निवडणूक आयोगाचा किंवा इतर काही software consultancy, I T consultancy आमची चालू आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी इन्क्युबेशन सेंटर चालवतो. तो आमचा मेन अजेंडा हा आहे की सामाजिक संस्था सक्षम सक्षमीकरण झालं पाहिजे. सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांना निधीची कमतरता पडू नये, त्यासाठी समाजामध्ये अनेक चांगले दानदाते आहेत. अजूनही लोकांना असं वाटतं की समाजात चांगले बदल घडावेत, पण तो खूप मोठा गॅप आहे आणि चांगल्या विचारधारेचे लोकांना चांगल्या दानदात्यांपर्यंत पोहोचवणं किंवा चांगल्या प्रकल्पांना चांगल्या दाता दानदात्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सी एस आर हेल्पलाईन नावाची प्लॅटफॉर्म आपण तयार करत आहोत आणि तुमच्या सगळ्यांची आम्हाला याच्यामध्ये एक चांगली मदत अपेक्षित आहे की हा विषय लोकांपर्यंत पोहोचावा. मोफत आहे, त्याच्यामुळे कुठलेही चार्जेस नाही, ना नाव नोंदणी आहे, नाममात्र डिटेल्स असले पाहिजेत आणि मग वेबसाईटवर त्यांचे प्रकल्पांची स्क्रुटिनी करून आपण तेही अपडेट करतोय. पुढे महाराष्ट्रभर हा विषय जाणार आहे, त्याचे जिल्हा समन्वयक, तालुका समन्वयकांची नियुक्ती होईल. आणि मला वाटतं इथं मी थांबतो. बऱ्याचशा काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. पी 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 मॉडेल जे आपण म्हणलं ना, तर तसा तो ऑप्शन आहे. उदाहरणार्थ रिलायन्स फाउंडेशन, रिलायन्स कंपनीचा बराचसा फंड हा रिलायन्स फाउंडेशनला जातो, पण आपण त्यांना अप्रोच करू शकतो की बाबा आमचा आता आत्मनिर्भर ग्राम प्रकल्प आहे. म्हणजे संकल्पना अशी होती की भारत आत्मनिर्भर कधी होईल, ज्यावेळेस गावं आत्मनिर्भर होतील, गावातले युवक आत्मनिर्भर होतील, गावातल्या महिला आत्मनिर्भर होतील, किंवा इनडायरेक्टली स्वच्छ भारत कधी होईल, ज्यावेळेस गावं स्वच्छ होतील, तुमचे माझे मन स्वच्छ होतील, तेव्हा स्वच्छ भारत होईल. सो अशा स्किल इंडिया असेल वगैरे, तर हे आम्ही ग्रामविकासाचा प्रकल्प घेऊन काम करतोय आणि सुदैवाने याला रिलायन्स फाउंडेशननी मदत पण केलेली आहे, त्याचे इव्हिडन्स पण आहेत. तर आम्ही त्यांना अप्रोच करणार, पण ते अप्रोच करताना एक संस्था किंवा एक व्यक्ती समाजामध्ये चांगले बदल घडवू शकत नाही. चांगले बदल घडवायला हाताचे पाच बोटं असतात, तसे सगळ्यांनी एकत्रित आले तर त्याच्यामध्ये चांगला बदल घडू शकतो. म्हणून हे सी एस आर हेल्पलाईनचं व्यासपीठ. आणि असं करून मग आपण रिलायन्स फाउंडेशन असेल किंवा टाटा ट्रस्ट असेल, टाटा कम्युनिटीजचं एक खूप मोठं व्यासपीठ तयार झालेलं आहे, जे सुदैवाने सामाजिक संस्थांच्या सक्षमीकरणासाठीच काम करते, जो आपला अजेंडा आहे तो आपण त्यांना अप्रोच करणार आहोत. आणि मी स्वतः कॉर्पोरेट बॅकग्राऊंडमधला असल्यामुळे म्हणजे अनेक हनीवेल, टेक महिंद्रा, मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे तिथे अशा प्रकारच्या जॉईंट व्हेंचर ज्याला आपण म्हणतो, तर असे प्रपोजलला ते नक्की मदत करतील आणि आपण असा प्रयत्न करणार आहोत. कॅन्सरचं एक उदाहरण दिलं मी. आत्तापर्यंत आम्हाला मदत मदत म्हणण्यापेक्षा आम्ही पार्टनर आहोत. लाईक मित्सुबिशी जपानची कंपनी आहे, फेरेरो इंडिया इटालियन कंपनी आहे. मला सांगायला आवडेल की कोविडची दुसरी लाट जी होती त्यावेळेस लेबर मिळत नव्हते, अतिशय घराच्या बाहेर निघालं तर पोलीस दंडा मारायचे. त्या काळात आम्ही रात्र रात्र जागून शंभर बेडचं हॉस्पिटल तयार करू शकलो होतो बारामतीला आणि त्याच्यासाठी फेरोरो इंडियाने आम्हाला मदत केली होती. तर फेरोरो इंडिया आमचं ते काम पहिल्या फेजचं इतकं चांगलं त्यांना वाटलं की भारत आणि इटली याच्यामध्ये अकराशे कंपन्या काम करतात असं एक त्यांनी ऐक्यू आहे आणि अशा कंपन्यांचं एक फेडरेशन आहे, Indo Italian Chambers of Commerce. तर त्यांनी आम्हाला तिथे जोडून दिलं आणि मग त्यांनी आम्हाला मदत केली. मग त्याच्यामध्ये ब्रेम्बो ब्रेक्स कंपनी होती, त्यानंतर मुंबईचे काही प्रायव्हेट डोनर्स होते, त्यानंतर आम्ही मध्यंतरी ऑलटेक बायोटेक्नॉलॉजीज नावाच्या कंपनीसोबत काम केलं. त्यानंतर आम्ही मी स्वतः टेक महिंद्राला होतो तर फाउंडेशनसोबत काही ॲक्टिव्हिटीज आम्ही केल्या होत्या. आत्ता आम्ही एका कंपनीसोबत, I S C international company आहे, दिव्यांगांना, म्हणजे ती कंपनी चाकणमध्ये आहे आणि त्यांना ते मॅन्युफॅक्चरिंग करतात कंप कारच्या वेगवेगळ्या पार्ट्सचं. तर एक चर्चेमध्ये असं आलं होतं की दिव्यांग जे आहेत, म्हणजे जे अंध व्यक्ती आहेत किंवा दिव्यांग आहेत, अशांना नोकरी देता येईल का? मग आम्ही आमच्या समूहामध्ये फक्त पोस्ट टाकली, सत्तर ऐंशी संस्थांना संपर्क केला, एकशे बेचाळीस बायोडाटा आमच्याकडे आलेत, त्यांचा पहिला इंटरव्ह्यू झाला आणि कदाचित त्यातले पहिले एक सहा जणांचा स्लॉट त्यांनी घेतला आणि आता पन्नास जणांना ते नोकरी देत आहेत मल्टीनॅशनल कंपनीमध्ये प्रशिक्षणासहित. तर हे सी एस आर हेल्पलाईन आहे. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा कंपन्यांसोबत, बॉश इंडिया फाउंडेशनसोबत आम्ही कम्युनिटी डेव्हलपमेंट सेंटर केले कडूसमध्ये. तर तिथे एक दहा गावांमध्ये आम्ही क्लस्टर बनवलं आहे. आता पंधराशे महिला आणि मुलींसाठी किशोरी विकास प्रकल्प चालवला की ज्याच्यामध्ये त्यांचं हेल्थ अँड हायजीन विषय असेल. त्या ठिकाणी एक चांगला प्रकल्प आपल्या सगळ्यांना गोवर्धन नावाचा प्रकल्प आला, पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त फंड सरकारने दिले, पण दुर्दैवाने ज्यांनी डी पी आर केला ते अंमलबजावणी करू शकले नाही, प्रकल्प आता बंद आहे. तर तिथल्या पंचायत समिती बी डी ओनी किंवा ग्रामपंचायतीनी मागचे दोन वर्ष किमान चाळीस वेळेस तिथं भेटी झाल्या, गावातल्या साडेचारशे महिला सोबत आल्या, त्या स्वतः कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहेत, म्हणजे लोकसहभाग. आणि मग तिथं पैसा कमी होता तर बॉश इंडिया फाउंडेशनला आम्ही अप्रोच केलं, अजून चार सी एस आरला आम्ही अप्रोच करतोय. तर कदाचित भारतातलं पहिलं स्वच्छ ग्राम प्रकल्प आम्ही तिथं राबवतोय. त्याच्यामध्ये लोकसहभाग आहे, सी एस आर आहे, सरकारी योजना आहेत, कन्व्हर्जन्स जो विषय आहे त्याला घेऊन आपण काम करतोय.
गार लागते ना? गार लागते ना?